बैलगाडी क्षेत्रातला देव अक्रम हिंद केसरी बकासूर बी खाली सेमीला पळाय निघाला होता बघा. आपण मी बकासूर सेमीला पळाय जाताना बकासूर एक व्हिडिओ काढली बघा. आणि बकासूरच्या पलीकडच्या फाटीतून रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा 1001 मथुर आणि कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या खाली पळाय निघाला. सगळे सेमीच्या गाड्या खाली सुट्टी येऊन उभे राहिलेले आहेत. म्हणलं चला आता सगळे सेमी बघत बसावं. तेवढ्यात निंबाळकर सरांचं काळीज पंचम हिंद केसरी सर्जाबी खाली सेमीला पळाय आलता बघा. तेवढ्यात बापून सेमी लावाय चालूच केलत आणि पहिल्याच सेमीत निंबाळकर सरांचं काळीज सर्जा होता बघा. आम्ही लय उशीर थांबून वाट बघत होतो की धनावडे बापू कधी झेंडा टाकते. तेवढ्यात बापून झेंडा टाकला आणि सर्जाचा सेमी सुटला बघा. सुट्टीपासून निकालापर्यंत तुफान असं स्पीड लागलेलं बघा सर्जाच्या गाडीला. पहिला सेमी झाला की लगेच बापून दुसरा सेमी सोडला बघा. मित्रांनो, दुसऱ्या सेमीत कारुंडेकरांचा चिकन, राहुलभाईंचा मथुर होता बघा. सुट्टीपासून निकालापर्यंत राहुलभाईंच्या मथुरची गाडी तुफान अशी पळत होती बघा. पण राहुलभाईंच्या मथुरची आणि चिक्याची गाडी सेमीमध्ये 2 नंबरला उतरली बघा. तरी मित्रांनो, आज 2 नंबरला गाडी जरी उतरली असेल तरी त्यांचा जुना इतिहास विसरून चालत नाही. मथुरचा सेमी झाला की 2-3 सेमी नंतर बकासूरचा बी सेमी सुटला बघा. आणि आपल्या अक्रम हिंद केसरी बकासूरच्या सेमीला बी तुफान असं स्पीड लागलेलं बघा आणि गाड्यांच्या मागे तुफान असा धुरळा उडत होता बघा. परंतु या सेमीत बकासूरची हार झाली. जरी मित्रांनो एका मैदानात त्याची हार झाली असली तरी जुना इतिहास विसरून त्याचा चालत नाही.